विठ्ठल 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 विठ्ठल।
पुढचा श्लोक. या विषयाने लोक कसे वाया गेलेले आहेत यावर तो पुढचा श्लोक भाष्य करतो. कुरंग मातंग पतंग मीना भृंग हता पंचभीरेव पंच एक प्रमादी सकथो हतो यः सेवते पंचभीरेव पंच. मित्रांनो, याचा वेगळा व्हिडिओ आपल्या श्री Harikirtan Prabodhini चॅनलवर टाकलेला आहे, तो कृपया पहा. याचा जास्त विस्तार मी करीत नाही. कुरंग म्हणजे हरिण. पारधी गाणं म्हणतो, हरिण भाळतो आणि मग पारधी त्या हरणाला पकडतो. मातंग म्हणजे हत्ती. खोटी हत्तीन करून खड्ड्याच्या ठिकाणी खड्डा झाकून लपून तिथे उभी करतात आणि हत्ती येऊन त्या खड्ड्यात पडतो. पतंग हा दिव्याला आलिंगन देतो, ज्योतीकडे झेपावतो आणि त्यात जळून मरतो. गळाला जो आमिष लावलेला असतो, किडा लावलेला असतो मासा, तो किडा खाण्यासाठी जातो आणि त्याच्या ओठात तो गळ घुसतो आणि तो सुद्धा आपला जीव गमावतो. भुंगा त्या गंधाच्या आणि त्या मधाच्या नादानं मधुसेवनात दंग होतो आणि त्या कोवळ्या कमळाच्या फुलात अडकतो आणि मरून जातो. असे हे पाच लोक पाच प्रकारच्या विषयाने मेले हो. पण मनुष्य जो आहे ना तो सगळं करतो, मग तो काय याच्यातून सुटणार का हो? हेच आपल्याला हा श्लोक सांगतो. कुरंग मातंग पतंग मीना भृंगा हता पंचभीरेव पंच एक प्रमादी सकथम हतो न यः सेवते पंचभीरेव पंच. मित्रांनो, दोन श्लोक राहिलेले आहेत. सत्येन रक्षते धर्मो विद्या अभ्यासेन रक्षते मृज्या रक्षते रूपम कुलं वृत्तेन रक्षते.
वेगवेगळ्या गोष्टींचं रक्षण कशाने होतं याबद्दल सुभाषितकार सांगतात आहेत. धर्म जर आपल्याला टिकवून ठेवायचा असेल, आपल्याला जर आपल्या धर्माचं रक्षण करायचं असेल तर आपण सत्याची कास धरली पाहिजे. कारण सत्या वाचून धर्म नाही हो. जर आपल्याला विद्या प्राप्त करायची असेल, आपल्याला जर कीर्तनकार व्हायचं असेल तर कसं होणार? आपल्याला विद्या कशी प्राप्त होणार? अभ्यासेन रक्षते. अभ्यास करीत राहिल्याने त्या आपल्या विद्येचं रक्षण होतं. आपण जर दीर्घकाळ रूपवान दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे, तर मग रोज आंघोळ केली पाहिजे, 4 वेळा चेहरा धुतला पाहिजे. कारण शुचीकर्मामुळे आपण स्वच्छ राहतो. आणि मित्रांनो, कुळाचं रक्षण सदाचाराने होतं. रावणाने आपल्या संपूर्ण कुळाला बुडवलं सीतेच्या, सीतामाईच्या लोभापोटी संपूर्ण कुळ गेलं. परनारी पेहरी छुरी मत लगाव कोई अंग, 10 सीस रावण के गए परनारी के संग. दाही दाही डोकी गेली, काय उपयोग आहे? आपल्याला तर एकच डोकं आहे, मग तर ते डोकं वाचवायचं असेल ना तर ते भगवान पांडुरंग परमात्मा म्हणजे श्री विठ्ठलाच्या चरणावर ठेवा. त्या सदाचरणामुळे तुमच्या कुळाचं रक्षण होईल. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. आणि शेवटी महत्वाची गोष्ट सांगून आपण या ठिकाणी थांबूया. मित्रांनो, ती महत्वाची गोष्ट काय आहे? निर्वाण दीपे किमुतैल दानम चौरे गते वा किमु सावधानम वयोगते किम वनिता सह पयोगते किम खलु सेतुबंधः. मित्रांनो, जोपर्यंत ज्योत सुरू आहे, त्या दिव्यामध्ये ज्योत आहे, त्याच अवधीत दिव्यात तेल घाला. एकदा का ती ज्योत विझली ना, <laughs> तेलाऐवजी तूप घातलं ना, तरी सुद्धा तो दिवा पुन्हा पेटणार नाही. अंतरीचा ज्ञान दिवा मालवो नको रे, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, हरिभजना विन काल घालवू नको रे, हरिभजना विन काल घालवू नको रे. एकदा का दरोडा पडला ना, देह एक काळाचे धन कुबेराचे, मग तो दरोडा या देहावरचा असो किंवा आपल्या धनावरचा असो, एकदा का दरोडा पडला का मग तुम्ही बाउन्सर आणून चार ठेवले. अलीकडे बाउन्सर ठेवतात हो, चौकीदार नव्हे. काही शिल्लक तुमच्यात राहणार नाही. वयोगते किं वनिता विलास. भीष्माने विचारलं, महाराज तुम्ही चिंतेत का? त्या शंतनू राजाला हवी होती मत्स्यगंधा. हा, 8-8 मुलं झाली. हा, म्हणतात की नाही, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. ठीक आहे, 8 मुलं झाली, सौभाग्य लाभलं, आता तरी भगवंताचं भजन करशील का? नाही. उतार वयात देखील तो म्हणतो की मला सुंदर मुलगी पाहिजे. आणि नंतर काय होतं तुम्हाला माहीत आहे, ते काय मी सांगत नाही.
आणि एकदा पूर येऊन गेला, सगळं काही होत्याचं नव्हतं झालं, तर मग नदीवर धरण बांधून काही उपयोग होत नाही. सुभाषितकार हे सर्व दृष्टांत का देतात की जेव्हा आपल्याकडे वेळ आहे ना, वेळ वेळ कोणासाठी थांबत नाही हो. जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे तोपर्यंत सर्व काही साधून घ्या. एकदा वेळ गेला तर हरी सुद्धा म्हणता येणार नाही, राम सुद्धा म्हणता येणार नाही. आणि म्हणून म्हणून म्हणतात आहे, काय म्हणतात की तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. आणि त्यासाठी विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. फक्त आणि फक्त भगवंतच त्याला आवडतो. कारण भक्त ऐसे जाणाजे देही उदास, गेले आशा पाश निवारुणी. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडून दे, काहीच साकडे पडून दे, काहीच साकडे पडून दे. पांडुरंग हरी वासुदेव हरी रामकृष्ण.